कल्याण तालुक्यातील आपटी बहारे येथे श्रीमती पी एन दोशी कॉलेज घाटकोपर व केंद्र सरकारच्या उन्नत भारत अभियान तसेच एम यू एफ जी या संस्थेच्या सी एस आरच्या निधीतून गावातील जुन्या अंगणवाडीला जमीनदोस्त करून नवीन अंगणवाडीची प्रशस्त इमारत उभारणीचा नारळ फोडण्यात आला. तसेच गावातील रस्त्यांवर अठरा सौर दिवे बसवण्याचे काम आज दिनांक गुरुवार सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. सदर सामाजिक कार्यक्रमात प्रमुख अतिथी प्राध्यापक डॉक्टर आशा मेनन, श्रीमती दीपिका हरेश, श्री निपुण मुदलियार, डॉक्टर विनोद झालटे, आपटी गावच्या सरपंच गीता शिसवे, उपसरपंच कमलाकर भेरले, ग्रामसेवक नितीन चव्हाण, श्री राजू चव्हाण, अंगणवाडी सेविका रंजना राजेंद्र केणे उपस्थित होते. सदर संस्था महाविद्यालय यांचा अजेंडा हा नेहमी लोकहिताचा असून दुर्गम गावांमध्ये सौर दिवे लावून नागरिकांना सर्पदंश होऊ नये तसेच शैक्षणिक वाटचालीसाठी गावांना आर्थिक सहाय्य करणे हे आहे. या संस्थेने जवळपासच्या पाच गावांमध्ये रोहन, आपटी बहारे, आडिवली, दहिवली, आणे या गावांमध्ये एकाहत्तर सौर दिवे लावण्याचे कार्य पूर्ण केले आहे. ग्रामसेवक नितीन चव्हाण यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर केले.
सर्व उपस्थितांचं मी स्वागत करतो. आज आपल्या इथे आपटी ग्रुप ग्रामपंचायत आपटी मांजर्ली म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्याच्यामध्ये तीन गावं आहेत, आपटी चोन, बारे आणि मांजर्ली अशी तीन गावं आहेत. तीन गावांमध्ये हे एक गाव आहे. तर प्रत्येक गावाला आपल्या अशा अंगणवाडी, शाळा वगैरे सगळ्या सुविधा बनवून होत असतात. काही सुविधा असतात की त्या बजेटमुळे बसत नसतात, बजेटमुळे से ज़्यादातर वो प्रायोरिटी मिलता नहीं है. त्या कमी असल्यामुळे आपल्याला इथे अशा सी एस आरमधनं आपण जे आज पी एन दोशी वुमेन्स कॉलेज घाटकोपर आणि M U F G pension market services यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्याला अंगणवाडी बांधकाम, नवीन अंगणवाडी इमारत आणि सोलर या दोन गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. मी ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचं सरपंच, उपसरपंच, सर्व सभासद व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं गावामध्ये स्वागत करतो आणि आपण जो उपक्रम आज दिलेला आहे याचा आपण एक प्रायोगिक तत्वावरती थोडंसं ओपनिंग, उद्घाटन ठेवूया.
I hold for you, sir.
आराम से, फोटो घ्या.
परंतु काही गावं अशी असतात की त्या गावांना पॉप्युलेशन जास्त असतो, एरिया जास्त असतात, म्हणून फंड्स हे कमी मिळत असतात. तर आपले फंड्स असतात हे पॉप्युलेशनवरती डिपेंड असतात. काही ऐकलं असेल आपण. आणि प्रत्येक विभाग वेगळा असतो. ट्रायबल एरिया असेल तर तिकडे जास्त प्राधान्य दिलं जातं ट्रायबल एरियामध्ये. आपला हा ट्रायबल एरिया नाही आहे, हा अर्बन एरियामध्ये कल्याण पूर्ण येतो. तिथे निधीची कमतरता असते. निधीची कमतरता असल्यामुळे आपल्याला अशी कामं करता येत नाही आणि सी एस आरमधनं ही कामं बऱ्याचशा माध्यमातून होत असतात. आणि प्रथमतः तर तुम्ही निवड केली हेच आमच्यासाठी खूप आहे. एक चांगली इमारत बांधून होईल. ज्यावेळेस कमलाकर भाऊंनी, सरांनी आमच्याशी संपर्क केला तर आम्ही म्हटलं की हे कामं होत असताना काही टेक्निकली बाबी आम्हाला पूर्ण करून घ्याव्या लागतात.
घरी म्हणजे नऊ दहा वर्ष मी माझ्या स्वतःच्या घरात बनवले आहे. पण अं, त्याच्यानंतर ब्याण्णवला जेव्हा अंगणवाडी बांधली तेव्हा मी इथे अंगणवाडी बांधली. पण आता जागाचा मोठा प्रॉब्लेम आहे, कारण जागा नाही अंगणवाडी तरी जागा करायला. तुम्ही अंगणवाडी दिल्याबद्दल मी खूप आभारी आहे, कारण खूप माझ्या अंगणवाडी गेलेली आणि दरवाजा खिडकी अशी मी दगडी लावून आता ठेवलेले आहे. किती वर्ष झाले दरवाजा आणि खिडकी बांधली पण.
मैं एम यू एफ जी की तरफ से आ, हम सारे आए हैं आज. आ, हमारा एसोसिएशन है एस पी आर जे कन्याशाला ट्रस्ट के साथ, जिन्होंने हमें प्रोजेक्ट के बारे में बताया और हम चाहते हैं कि हम अपने सोसाइटी के लिए कंट्रीब्यूट कर सके और इसी के लिए हम हमने इंश्योर किया कि हम इस विलेज को अडॉप्ट करें और इनकी जो ज़रूरत है उनको पी सके. तो मैं अपनी कंपनी की ओर से thank you बोलना चाहूँगी कि आपने हमें ये मौका दिया इस एसोसिएशन का part.
Principal S P N Doshi women's college Ghatkopar और हमारा जो संस्था ये कॉलेज आ रहा है एस पी आर जे कन्याशाला ट्रस्ट, उनके थ्रू में ये प्रोजेक्ट आया है और हमारा कॉलेज उन्नत भारत स्कीम के अंडर में है. हमने ये पांच कल्याण डिस्ट्रिक्ट में पांच विलेजेस को अडॉप्ट किया है और वहाँ पे हमारे एन एस एस के बच्चे और कॉलेज के सारे बच्चे और टीचर्स कुछ ना कुछ प्रोजेक्ट के ऊपर काम कर रहे हैं. दो इम्पॉर्टेंट प्रोजेक्ट जो में हमने लिया है, एक तो आंगनवाड़ी को पुनर्निर्माण करना और दूसरा सोलर स्ट्रीट लाइट्स लगा रहे हैं इस गांव में, ताकि आने जाने की सुविधा हो. हम लोग जब सर्वे किया, हमें पता चला कि रोड का विड्थ ज़्यादा नहीं है, तो साइकिल से जो सवारी करते हैं रात को उन्हें रोड नहीं दिखता है और वो गिर जाते हैं और अपने आप को जोखिम में डालते हैं. और दूसरी बात है कि जब शौचालय का ज़्यादा प्रबंध नहीं है, बाहर जाते हैं तो स्नेक बाइट का बहुत प्रॉब्लम है. ये दोनों को सुलझाने के लिए सोलर लाइट लगाया है and M U F G को विशेष thank you बोलना चाहती हूँ, जिसके माध्यम से ये प्रोजेक्ट आगे जा रहा है. Thank you.
अरे चलेगा सर, जाओ रिद्धि जाओ, आप ही के कारण है सब.